आमच्या बाल्कनीमध्ये आला तो.
त्याची जी स्पीड असणार आहे ना, ती खूप मोठी असणार आहे.
सकाळपासून त्यासोबत.
अरे, इकडून तर इथपर्यंत उडी सहज मारतोय एका सेकंदात.
आणि कॅरी ऑटो पण कमीच देखील.
या ठिकाणी तुम्हाला आढळलेले आणि या रेस्क्यू टीमसाठी किती वेळ लागला?
ठीक आहे, आज सकाळी आम्हाला बातमी मिळाली की निगडीमध्ये बिबट्या दिसला लोकांना. त्यानंतर थोड्याच वेळात रेस्क्यू टीमने येऊन इथं डार्टिंग करून तो पकडलेला आहे. इथं खरं तर रेस्क्यू टीमचं मी अभिनंदन करतो आमच्या वन विभागाच्या, आणि शिवाय इथल्या लोकांचंही खरं तर आभार मानायला पाहिजे की त्यांनी कुठलंही गर्दी दंगा न करता आम्हाला सहकार्य केलं आणि शांततेत अतिशय व्यवस्थित हे ऐन म्हणजे भरवस्तीतलं हे ऑपरेशन आम्हाला सक्सेसफुल करता आलं. कारण तीच भीती असते की बिबट्या जर डार्ट केल्यानंतर बाहेर पडण्याची शक्यता असते, तो झाला तर मग लोकवस्तीत फार गोंधळ उठतो किंवा आपत्कालीन परिस्थिती उद्भवू शकते. पण लोकांच्या सहकार्यामुळे तसं ती वेळ आली नाही. खरं तर बिबटे हे नदी ओढ्याच्या कडांनी म्हणजे आदिवास आहे बिबट्यांचा बऱ्यापैकी, आणि बऱ्याच वेळा दिसतात ते, त्यांचं ते शांततेत राहत असतात.
लोकांचा अवेअरनेस वगैरे आम्ही करत असतो आणि असे काही प्रसंग उद्भवले तर तत्काळ वन विभागाला संपर्क केला तर आम्ही योग्य त्या उपाययोजना करीत असतो.
दोन बिबट्या असल्याचा एक मेसेज व्हायरल होतोय. आपल्याला या ठिकाणी किती बिबट्या आढळल्या?
नाही, असं दोन बिबट्याचं इथली तर आमच्याकडे कुठली शास्त्रीय माहिती नाहीये. एकच आहे, तो चुकून लोकवस्तीत आला होता आज, त्याला आम्ही आता नैसर्गिक अधिवासात सोडतोय.
आणि त्यांनी कुणाला जखमी वगैरे काय केलं तसं काय?
नाही, इथं तसं कोणताही अपप्रसंग घडलेला नाहीये, कोणालाही जखमी वगैरे केलेलं नाही. बेसिकली हे प्राणी माणसांना घाबरूनच असतात, त्यामुळे तसं स्वतःहून अटॅक करत नाही.
ठीक आहे sir, thank you.
Thank you.
First call आम्हाला 9 वाजता आला फ्रॉम ACF Deepak Pawar, जे इकडे आहे. त्यांचा कॉल आला की निगडीमध्ये बेसमेंटमध्ये एक बिबट्या अडकलाय. तो आमची टीम जे बावधानला असते, रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट, आणि आम्ही महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट सोबत काम करतो. सो आम्हाला जसा कॉल आला, आम्ही ऑलवेज प्रिपेअर्डनेसमध्ये रेडी असतो. तो आम्ही इमिडिएटली निघालो तिकडनं. आमची दोन टीम मेंबर्स इकडे आले आणि आम्ही पूर्ण साईट चेक केलं. पोलीस ऑलरेडी इथे होती आणि त्यांनी अजून फोर्स आपण आणला आणि we manage to capture the leopard very safely. तो एक बंगल्यात घुसला होता, तिथे आम्हाला क्लीन शॉट नव्हतं, तो आम्ही चान्स नाही घेतलं. तो लेपर्ड शिफ्ट झाला into the garden area जो आमच्या मागे आहे आणि लकीली आमच्यासाठी तो एक असा शेडमध्ये जाऊन बसला. आणि त्याच्यानंतर डॉक्टर कल्याणी ठाकूर, जे रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्टसोबत काम करते, त्यांनी दोन डार्ट्स घेतले, लेपर्ड बेशुद्ध झालं आणि आम्ही ते केजमध्ये टाकलंय. आता त्याच्यानंतर काही हमले
या बिबट्याने कोणाला हमला केला कोणावरती आणि किती वेळ लागला तुम्हाला रेस्क्यू?
आम्हाला कॉल 9 वाजता आला, आता 11:30 झाले. सो 2.5 hours लागले आम्हाला. फर्स्ट मेसेज पण आम्हाला 9 वाजता आला. तुम्हाला कधी आला?
मला डॉट 9 वाजून 8:50 59ला आला.
हां,
त्याच्यानंतर लगेच मला.
असा एक मेसेज फिरतोय दोन बिबट्या होते, किती बिबट्या होते?
आता सध्या तो आम्हाला कन्फर्म एकच बिबट्या इथे आढळलाय. सो डेफिनेटली आम्हाला वाटते की एकच बिबट्या आहे.